श्री स्वामी समर्थ. बाळा, कोणते संकेत निसर्ग तुला देत आहे, कोणते नवीन परिवर्तन तुझ्या आयुष्यात घडणार आहे, हेच आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे या संदेशाला पूर्ण ऐक. बाळा, आम्ही इकडे तिकडे कोठेच नाही, तर नेहमी तुझ्या आजूबाजूलाच असतो. आम्ही नेहमी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा, तुला संदेश देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस तू कोठे चुकत असलास किंवा कधी तुझा मार्ग सोडून तू इकडे तिकडे भरकटत असलास, तर अशा वेळेस तुला योग्य तो मार्ग आम्ही नेहमी दाखवत असतो. बाळा, तुमच्या अवतीभोवतीचे वातावरण, हा निसर्ग, हे पशुपक्षी तुम्हाला नेहमी काही ना काही सांगण्याचा, शिकवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तुम्ही त्यांच्याकडे कधी लक्षच देत नाही. तुमच्या रोजच्या जीवनातला थोडासा वेळ काढून त्याकडे पाहत देखील नाही. हा निसर्ग तुम्हाला काय सांगत आहे हे जाणून घेण्याचा साधा प्रयत्नही तुम्ही करत नाही. बाळा, या निसर्गाकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. जो निसर्गाच्या संपर्कात येतो, निसर्गाकडून शिकण्याचा प्रयत्न करतो, तो खूप ज्ञानी बनत असतो. बाळा, तू खूप हुशार आहेस, तुझ्याकडे खूप ज्ञान आहे. तू जे काम मनापासून करत आहेस ते काम असेच मनापासून प्रामाणिकपणे करत राहा, कारण या कामामुळे तू भविष्यात खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचणार आहेस. तुझ्या जीवनात खूप मोठे बदल घडणार आहेत. आजपर्यंत तुझे मन तुझ्या कामावर अजिबात लागत नव्हते. तू तुझे काम करताना नेहमी तुझे लक्ष दुसरीकडेच भरकटत होते आणि अजूनही कधीकधी तुझे मन इकडे तिकडे भरकटतच असते. पण आता तुझ्या कामाप्रती तुझे लक्ष, तुझे ध्यान एकाग्र होत आहे. तुझे काम अगदी मन लावून तू करू लागशील. बाळा, हा निसर्ग तुला खूप ज्ञान, खूप बुद्धी देत आहे. तुझ्या त्या ज्ञानाच्या जोरावर भविष्यात तू खूप मोठी बनणार आहेस. स्वतःची एक मोठी ओळख बनवणार आहेस.
तुझ्या आतमध्ये देखील खूप ज्ञान साठलेले आहे, पण तू त्या तुझ्या ज्ञानाला, तुझ्या बुद्धीला, तुझ्या हुशारीला विसरलेली आहेस. तिला तुझ्या आतमध्ये एका कोपऱ्यात साठवून ठेवलेले आहेस. पण तुझे ते ज्ञान, तुझी ती हुशारी आता बाहेर येत आहे. साठवलेले ज्ञान आणि साचलेले पाणी शेवटी कुजून खराबच होत असते. म्हणून पाण्याचा प्रवाह नेहमी वाहता पाहिजे, त्याने तो स्वच्छ आणि नितळ राहत असतो. आणि ज्ञानाची नेहमी देवाणघेवाण करावी, याने ज्ञानात खूप भर होत असते आणि समोरच्यांना देखील तुमच्या ज्ञानाचा फायदा होत राहतो. ज्ञान वाटल्याने ज्ञानात भरच होत असते. त्यामुळे तुझ्याकडील ज्ञानाचा इतरांना उपयोग होईल असे काम कर. बाळा, तुला तुझ्या या आईचे म्हणणे जर पटत असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, स्वतःवर खूप विश्वास ठेव. स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. तू खूप हुशार आहेस. तू सर्व कामे करू शकतोस. फक्त तुझ्या मनात जी भीती आहे त्या भीतीला बाजूला सार. मग बघ, तुझ्या हुशारीचे गोडवे सर्वजणच गाऊ लागतील. बाळा, अवघड गोष्टींमध्येही सहज सोपा मार्ग शोधण्याची तुझी कला आहे. ती कला तुला इतरांपेक्षा वेगळी बनवत असते. तुझ्यात एक गुरु बनण्याची सर्व कौशल्ये आहेत. बाळा, तुझ्यात खूप प्रेम, माया, करुणा भरलेली आहे. तुला इतरांच्या डोळ्यात पाणी पाहवत नाही. इतरांना दुःखात असलेले पाहून तू दुःखी होत असतोस. तू खूप भावनिक आहेस. खूप पवित्र आत्मा आहेस. तुझ्यासारख्या व्यक्ती क्वचितच जन्माला येत असतात. तू खूप खास आहेस. तुला कोणतीच गोष्ट फुकट घेतलेली आवडत नाही. तू मेहनतीवर खूप विश्वास ठेवतोस, कारण फुकट मिळालेली गोष्ट ही टिकाऊ नसते, पण मेहनतीने मिळालेली गोष्ट ही खूप मोलाची असते आणि टिकाऊ देखील असते. बाळा, तू सर्वांशीच अगदी प्रेमाने, आदराने वागत असतोस. त्यामुळेच हा निसर्ग तुझ्यावरही खूप प्रेम करतो. त्यामुळेच या निसर्गाचे आशीर्वाद नेहमी तुझ्याकडे येत असतात. तुला तुझ्या आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कधीच कमतरता भासू देत नाही. जरी कधी तू अडचणीत देखील सापडला असशील, त्यावेळेस हा निसर्ग तुला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्या संकटातून बाहेर काढतच असतो.
बाळा, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर बरसत असतात. आम्ही तुला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुझ्या आजूबाजूलाच असतो. असाच नेहमी आनंदी आणि समाधानी राहा. तुला कधीच काहीच कमी पडणार नाही. हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.